शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर दसऱ्याच्या दिवशी R S S कडनं आयोजित केल्या जाणाऱ्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी संघाकडनं Shastra pujan केले जातं. त्यानंतर सरसंघचालक Mohan bhagwat संबोधित करतील. यंदाच्या संघाच्या मागील शंभर वर्षाच्या कामांचं महत्त्व यावेळी सांगितलं जाईल. तसंच संघाच्या पुढील कामांची दिशाही सांगण्याची शक्यता आहे. यावेळी भारताचे माजी राष्ट्रपती Ram nath kovind प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसेच मुख्यमंत्री Fadnavis, मंत्री Nitin gadkariंचीही या कार्यक्रमाला उपस्थिती असेल. आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ या संघाच्या सोहळ्याच्या ठिकाणाहून आपल्यासोबत लाईव्ह आहेत. रजत, या सोहळ्याला नक्की सुरुवात कधी होती आणि एकूण स्वरूप कसं असतंय?
अवघ्या काही मिनिटांमध्ये या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. सात वाजून सदतीस मिनिटाला सरसंघचालक डॉक्टर Mohan bhagwat यांचं आगमन होईल आणि आल्याबरोबर ते Shastra pujan करतील आणि त्यानंतर एक एक जे सगळे कार्यक्रमचे टप्पे ठरलेले त्या टप्प्यांना सुरुवात होईल. स्वयंसेवक जे आहेत या ठिकाणी पोहोचलेले आहे, घोष पथक या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि मुख्य मंचाच्या बाजूला जे विविध निमंत्रित साधू संत आहेत आणि विविध धार्मिक संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि सरसंघचालक Mohan bhagwat आणि प्रमुख पाहुणे माजी राष्ट्रपती Ram nath kovind यांचं आगमन अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर हा जो सोहळा जो आहे त्याला सुरुवात होणार आहे. नक्कीच आज सरसंघचालक डॉक्टर Mohan bhagwat काय म्हणतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र ज्या अर्थी संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे, नक्कीच त्या अनुषंगाने गेल्या शंभर वर्षाच्या कालावधीच्या काही गोष्टींचा मागोवा ते घेतील आणि संघाचा पुढचा प्रवास कसा राहील त्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती दिली जाण्याची शक्यता आहे. माधवी.
नक्कीच या सोहळ्यावर आपलं लक्ष असणारच आहे. रजत, धन्यवाद या माहितीसाठी. तर R S एसच्या Vijayadashami उत्सवाचे प्रमुख पाहुणे भारताचे माजी राष्ट्रपती Ram nath kovind असतील. शिवाय या कार्यक्रमामध्ये घाना, थायलंड, इंडोनेशिया, दक्षिण आफ्रिका, अमेरिका इत्यादी देशांमधून सुमारे पन्नास ते साठ परदेशी प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. तसंच लेफ्टनंट जनरल राणा प्रताप कलिता, डेक्कन उद्योग समूहाचे के व्ही कार्तिक आणि बजाज फिनसर्वचे व्यवस्थापकीय संचालक संजीव बजाज हे उपस्थित राहतील. हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचं शताब्दी वर्ष असल्यामुळे दरवर्षीच्या तुलनेमध्ये तिप्पट म्हणजे सुमारे एकवीस हजार स्वयंसेवक या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. मोठ्या संख्येनं नागपूरकरही संघाच्या या ऐतिहासिक Vijayadashami उत्सवाचे साक्षीदार बनतील. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत लाईव्ह आहेत. तुषार, या सोहळ्याला नेमकी सुरुवात कधी होणार आहे, सध्या काय स्थिती आहे या सोहळ्याची आणि कोण कोण उपस्थित आहेत?